लग्न पत्र. विनोदचं लग्न ठरलं होतं. साखरपुडा झाला आणि सगळ्यांच्या शुभेच्छांचा आणि चेष्टामस्करीचा वर्षाव सुरू झाला. घरामध्ये लग्नाची तयारी सुरू होती. असंच लग्नाच्या एका खरेदीनंतर तो आणि त्याची आई बाबा निवांत बसले होते. आई तिनं केलेली खरेदी दाखवत होती आणि दोघे नुसते हो हो छान आहे असं म्हणत होते. बोलता बोलता आई म्हणाली, अरे जरा नीताला विचार, तिला कोणता रंग आवडतो ते. परत उगाच नाराज नको व्हायला. असं पण आजकालच्या मुलींच्या आवडीनिवडी वेगळ्याच असतात. आता बाबा विनोदकडे बघून हसले. आता तुझा ढोल होणार विनोद, तयार हो. काय हो बाबा काहीही, असं म्हणून तो उठून त्याच्या खोलीत फोन चार्जिंगला लावायला गेला. बाबांचं बोलणं आठवून त्याला हसू आलं. लग्न झाल्यावर आई आणि बायकोचं पटलं तर ठीक, नाहीतर खरंच आपला ढोल वाजतो रे बाबा, असं एक मित्रानं सांगितलेलं त्याला आठवत होतं. आपल्या बाबतीत असं काही होणार नाही. आपली आई खूप प्रेमळ आहे आणि नीता पण चांगली आहे, हसमुख आहे, त्यामुळे दोघींचं छान पटेल. शिवाय आईनेच तर पसंत केले नीता आपल्यासाठी, त्यामुळे असं काही आपल्या घरात होणार नाही. पण झालं तर? या विचाराने तो थोडा अस्वस्थ झाला. त्यासाठी आधी काय करावे लागेल याचा तो विचार करू लागला. त्याला काहीतरी सुचलं आणि जे सुचलं ते त्याने लगेच अंमलात आणायचं ठरवलं आणि फोन उचलला. 4 वाजता नीता विनोदने सांगितलेल्या रेस्टॉरंटमध्ये पोहोचली. रिसेप्शनवर नाव सांगितल्यावर वेटरने तिला तिच्या टेबलजवळ नेले. ती तिथे पोहोचताच थोडा आश्चर्याचा धक्का बसला. तिच्या भावी नवऱ्याऐवजी भावी सासूबाई तिथे आधी येऊन बसल्या होत्या. थोडी निराश झाली, पण सासूबाईंकडे बघून मस्त हसली. त्या देखील थोड्या आश्चर्याने तिच्याकडे बघत होत्या. त्याच्या समोरच्या खुर्चीत बसली. अगं विनोद कुठे? नीता म्हणाली, काहीच कल्पना नाही मला. त्याने आज सकाळी फोन करून इथे बोलवलं. हो ना, मला पण म्हणाला तू घरून निघ, मी पोचतोच तिथे. फोन केला आता तर म्हणाला बस मी आलोच. सासूबाई म्हणाल्या, काय चालतं ना या मुलाच्या डोक्यात, काही कळत नाही. यावर दोघीही हसल्या. तेवढ्यात वेटर एक ट्रेमध्ये काहीतरी घेऊन आला. मला काही नको असं नीता म्हणणार तेवढ्यात वेटरने त्यांच्या टेबलवर 2 लिफाफे ठेवले. त्याच्यावर दोघींची नावे होती. हे काय आता, असं म्हणत दोघींनी ते उचलले आणि फोडले.
आतमध्ये एक पत्र होते विनोदच्या हस्ताक्षरातलं. दोघींनी जरासं हसत ते वाचायला सुरुवात केली. पत्र वाचून झालं. दोघी सासूसुना थोडा विचारात पडल्या. मग एकमेकींकडे पाहून अगदी मनापासून हसल्या. काय म्हणावं या मुलाला, पण पटतंय खरं त्याचं. त्याचं ऐकावं म्हणते. तुला काय वाटतंय? मला पण असंच वाटते आई. पण मला ना खूप उत्सुकता आहे की तुमच्या पत्रात काय आहे. नीता थोडी लाजत म्हणाली. अगं मला पण. आधी मी माझं पत्र वाचते आणि मग तू तुझं वाच. ठीक आहे? सासूबाईंनी विचारलं. नीताने नुसतीच संमतीदर्शक मान हलवली. प्रिय आईस, खूप वर्ष झाली तुला असं पत्र लिहून, पण मनातलं सांगण्यासाठी पत्रासारखं दुसरं साधन नाही असं तू नेहमी म्हणतेस, तेव्हा म्हटलं तुला पत्रच लिहावं. मला नोकरी लागल्यापासून तुझी वधू संशोधनासाठी गडबड सुरू झाली. नीताला बघून आल्यावर तू म्हणालीस मला मुलगी पसंत आहे आणि माझ्यासाठी, तेव्हाच मी नीताला होकार दिला होता. कारण तुझ्या पसंतीवर पूर्ण विश्वास आहे माझा. लग्नाची तयारी सुरू झाल्यापासून तू बरीच व्यस्त
लग्नाची तयारी सुरू झाल्यापासून तू बरीच व्यस्त दिसतेस. मोकळेपणाने बोलायला वेळच मिळत नाही. म्हणूनच हे सविस्तर पत्र लिहितोय तुझ्यासाठी. जेव्हा मुलगी तिच्या आईवडिलांना सोडून सासरी येते तेव्हा तिची आई खूप रडते. आपल्या जीवाचा तुकडा अनोळखी ठिकाणी कायम जाणार म्हणून. मला वाटतं मुलाच्या आईला पण असं काहीसं वाईट वाटत असणार. इतके दिवस आई आई करणारा मुलगा आपल्याला विचारेल की नाही याचा विचार करून. पण माझ्या बाबतीत अगदी निश्चिंत राहा. मी आजही तुझा मुलगा आहे आणि शेवटपर्यंत तुझाच मुलगा राहीन. फक्त आता त्याच्यावर आणखी एका व्यक्तीला खुश ठेवण्याची जबाबदारी येईल इतकेच. नीताच्या घरात येण्यामुळे थोड्या गोष्टी बदलतील एवढंच. तेव्हा एखाद्या वेळेस जर मी तुझ्या कोणत्या गोष्टींसाठी आत्ता वेळ नाही असं म्हटलो तर राग मानू नको. जसं तुमची काळजी घेणं माझं कर्तव्य आहे तसंच नीताच्या आईवडिलांचा पण आदर करणं माझं कर्तव्य आहे. ही गोष्ट तू मान्य करशीलच याची खात्री आहे मला. जसा तुझा स्वभाव माहीत आहे मला, अगदीच आल्या आल्या तू नीताला सगळ्या जबाबदाऱ्या देऊन मोकळी होणार नाहीस आणि सुरुवातीला तिला सगळं जमणारही नाही. हळूहळू या घरात रुळत घराला समजून घेत जमेल तिला. नीता आणि मी दोघेही सुरुवात करणार तेव्हा आमच्याकडून दोघांकडून काही चुका होणार. तशी ती हुशार आहे, लवकर अडॉप्ट करेलही. पण नाही जमलं तिला तर तू समजून घेशील याची खात्री आहे मला.
पण तुझी मदतही लागेल तिला. तशी तिने मदत मागितली तर मला काम सांगते असं राग मानू नकोस. तिच्या पद्धतीने ती काम करेल, तिच्या आवडीची भाजी करेल, तिच्या आवडीचे पडदे लावेल, तेव्हा आता माझी आवड जुनी झाली किंवा मला काही किंमत राहिली नाही असं मानून नाराज होऊ नकोस. हे घर तिचंही असेल, तिलाही थोडं आपलेपणाची भावना जाणवण्यासाठी ते गरजेचं आहे. नीता आणि मी, आम्ही दोघेही स्वतःचे निर्णय घेऊ, अर्थात घरातल्या मोठ्यांशी बोलूनच. आपण सगळे मिळून मस्त फिरायला जाऊ, एकमेकांबरोबर वेळ घालवू. पण कधी कधी मी आणि नीता दोघेच फिरायला गेलो तर मी तुम्हा दोघांना विसरलो असं समजू नका. नीताच्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक कर असं म्हणणार नाही, पण तिच्या चांगल्या गोष्टीला प्रोत्साहन देशील तर ती तुला डोईजडही होणार नाही आणि तुझ्यावर नाराजही राहणार नाही. उलट तुम्हा दोघींचं नातं अधिक घट्ट होईल. आई, तशी तू खूप प्रेमळ आहेस. तू खूप प्रेम करतेस माझ्यावर. तसंच तिच्यावर कर असं नाही म्हणणार मी. पण आईवडिलांना सोडून आलेल्या या नवीन मुलीला परकं वाटणार नाही याची काळजीदेखील घ्यावी लागेल आपल्याला. चुकलं काही तिचं तर शांतपणे तिच्याशी बोलून तिला सांग. नाही जमलं तुला तरच मला सांग. आणि हो, तू मला स्वयंपाकघरात लुडबुड करू दिली नाहीस, पण मी स्वयंपाक शिकून घ्यावा म्हणतोय. तुम्ही दोघींना तेवढाच बदल. आणखी काय सांगू तुला? तू तशी खूप समजूतदार आहेस. नाती निभावणं तुला खूप छान जमतं. शेवटी तुला पण सांगेल, मी तुझ्यासाठी तुझा लाडका मुलगा होतो आणि राहील. तुझाच लाडोबा विनोद. नीता खूपच शांतपणे सगळं ऐकत होती. एवढा समजूतदार नवरा मिळाला म्हणून स्वतःच्या भाग्याचा हेवा वाटला तिला. अगं, तुझं पत्र वाचतेस ना? या सासूबाईंच्या आवाजाने ती भानावर आली. हो वाचते, असं म्हणून तिने सुरुवात केली. प्रिय नीता, आता एकमेकांबरोबर आयुष्य घालवायचं म्हणजे मनातल्या गोष्टी मोकळेपणाने सांगाव्यात असं वाटतं मला. माझ्या दृष्टीने लग्न म्हणजे दोन मनांचं मिलन तर आहेच, पण दोन घरांमधल्या संस्कारांचं देखील. म्हणूनच माझ्या मनातल्या काही गोष्टी शेअर करतो, ज्या आपल्याला उपयोगी पडतील. लग्न करून या तुझ्या नवीन घरात येताना तुला नर्वस वाटतंय हे माहीत आहे मला. पण घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासाठी. आपण दोघे मिळून आपलं सहजीवन आनंदी करू. एक गोष्ट सांगू, जितकी तू बावरली आहेस तितकंच टेन्शन आईलाही आहे. जसं तुझ्या आईला तू सोडून जाणार याचं तुला दुःख आहे, तसं आईला देखील आपला मुलगा थोडासा दुरावणार याची धास्ती आहे. आजपर्यंत तिचं जग माझ्याभोवती होतं, त्यामुळे कधीकधी मी तिला थोडा वेळ दिला तर समजून घे. इनफॅक्ट मी तर म्हणतो की आपण दोघे मिळून एकमेकांच्या आईवडिलांना वेळ देऊन समजून घेण्यासाठी.
तुला सगळ्याच जबाबदाऱ्या जमतील असं नाही. आपण दोघे मिळून त्या हळूहळू उचलू. अगदी स्वयंपाकघरातदेखील तुझी मदत करण्याचा माझा प्रयत्न राहील. पण आई-बाबांना विश्रांती आणि मोकळा वेळ देणं पण गरजेचं आहे, हे लक्षात ठेवूया. अगदीच मदत लागली तर त्यांना न लाजता सांगूयात. या वयात शरीर आणि मन दोन्ही थोडे कमकुवत होतात. तेव्हा आईचं काही चुकलं किंवा तुला नाही आवडलं तर शांतपणे सांग. धारदार शब्द मनावर न दिसणारे पण कायम राहणारे आघात करतात कधीकधी. अगदीच बोलायचं काय हे सुचलं नाही तर मला सांग. मी समजावून सांगेल तिला. या घरासाठी तिनं बरीच मेहनत घेतलीय आणि बदल्यात कधीही कोणतीच अपेक्षा नाही ठेवली. पण आपण अधूनमधून तिला कौतुकाचे, धन्यवादाचे काही क्षण देऊयात. इथली प्रत्येक गोष्ट मनापासून सजवली. आता हे घर तुझं पण होईल. तेव्हा तुलाही तुझ्या आवडीनिवडीप्रमाणे ते सजवावं वाटेल ते तू करच आपलेपणाने. पण आईला विश्वासात घेऊन. अगदी तुझ्या आईसारखं नको वागवूस तिला एकवेळेस, पण घरातली अनुभवाने मोठी व्यक्ती म्हणून तिचं ऐकून घे कधीतरी. थोडं त्या दोघांचं, थोडं आपलं ऐकू बोलूयात. एकमेकांबरोबर सुसंवाद ठेवूयात आणि एकमेकांबरोबर आनंदाने राहूयात. आणखी काय सांगू? तुला तेवढं तुझ्याबद्दल माहिती झालंय आतापर्यंत, त्यावरून मला खात्री आहे तू या पत्रामागच्या भावना समजून घेशील. तुझा सुखदुःखाचा जोडीदार विनोद. दोघीही एकमेकींकडे बघून अगदी मनापासून हसल्या आणि त्यांना हसताना बघून इतका वेळ त्यांना लांबूनच बघत असलेला विनोद देखील हसला. एक घर, घरामधील नाती जपणं, सांभाळणं हे त्या घरातील स्त्रियांचं नाही तर पुरुषांचं देखील काम असतं. दोघींमधला भांडणाचा विषय होण्यापेक्षा दोघींमधला दुवा बनू शकतात घरातील पुरुष. आनंदी रहा, निरोगी रहा.